औरंग्याचं थडगं हटवा नाहीतर बाबरीची पुनरावृत्ती करू, पुण्यात विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा इशारा. औरंग्याचं थडगं जपायला हवं, हर्षवर्धन सपकाळांचे संकेत. औरंगजेबाचे स्टेटस ठेवणाऱ्या 14 जणांविरोधात गुन्ह्याची नोंद, सोलापूर ग्रामीण पोलिसांनी केली कारवाई. शिवाजी विद्यापीठाचं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ नामकरण करा, हिंदू जनजागृती समितीची मागणी. राजाभाऊ वाजे भाजपा आमदार आणि पदाधिकाऱ्यांच्या घरी खासदारांच्या भेटीने राजकीय वर्तुळात चर्चा. खोक्याचा न्याय वाल्मिकला का नाही, वाल्मिक कराडचं घर पाडण्याची करुणा शर्मा मुंडेंची मागणी. शिंदेंच्या Congress प्रवेशाची चर्चा रंगली, राऊतांनी केलेल्या विधानाचा म्हस्केंनी घेतला समाचार. धनंजय मुंडे कमकुवत होताच पवारांनी साधला डाव, बीडच्या राजकारणावर खूप दिवसांनी बोलले Sharad Pawar. पोटनिवडणुकीच्या खर्चाची न्यायालयाला काळजी कशाला, Congress चा थेट सवाल. दिघोळेंच्या आव्हान याचिकेवर 18 मार्चला सुनावणी. लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अफूची शेती, पोलिसांची धाड, महिला शेती करत असल्याचं उघड.